तुमची Breast Size मोठी आहे का? हेवी ब्रेस्ट असल्यामुळे कपडे घेताना तुम्हाला खूप विचार करावा लागतो का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण हेवी ब्रेस्ट असणाऱ्या महिलांनी कोणत्या प्रकारच्या Bra वापरायला हव्यात हे आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर ब्रेस्ट साईजनुसार तुम्ही जर योग्य प्रकारची Bra वापरली तर तुम्ही तुमच्या आवडीचे कपडे नक्कीच घालू शकता आणि यामध्ये तुम्ही खूप कम्फर्टेबल सुद्धा फील करू शकता. सो या ब्राचे प्रकार नेमके कोणते जाणून घेऊयात. Number one, moulded cup bra. Heavy breasted महिलांनी घट्ट टॉप असलेली मोल्डेड कप Bra घालावी. ड्रेस किंवा टॉप सोबत ही सीमलेस Bra तुम्ही कॅरी करू शकता. या Bra तुमच्या ब्रेस्टला चांगला आकार देतात. Number two, full coverage bra. Full coverage ब्रामुळे तुमच्या ब्रेस्टना व्यवस्थित कव्हरेज मिळतं, त्याचसोबत तुमच्या ब्रेस्टला यामुळे व्यवस्थित शेप मिळतो आणि तुमची Breast Size यामुळे जास्त वाटत नाही. त्यामुळे तुम्हाला जर हेवी ब्रेस्ट असेल तर तुम्ही फुल कव्हरेज Bra नक्कीच वापरू शकता. Number three, minimizer bra. Minimizer bra स्तनांना लहान दिसण्यामध्ये मदत करते. तुमच्या आकारापेक्षा लहान Bra तुम्ही घालू नका, यामुळे तुमचा लुक खराब होऊ शकतो. तसंच यामुळे तुमच्या खांद्यांवरती डाग सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे जर तुमची Breast Size मोठी असेल तर मिनिमायझर Bra तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरतो, कारण यामध्ये तुमची Breast Size थोडी लहान असल्याचं इल्युजन येतं. Number four, T shirt bra. T shirt bra स्तनांना आरामदायी अनुभव देतात. जर तुम्ही पातळ फॅब्रिकचे टी शर्ट घालणार असाल तर ही Bra तुमच्यासाठी योग्य ठरते. यामुळे तुमच्या स्तनांना चांगला आकार मिळतो, चांगला सपोर्ट मिळतो, प्लस परफेक्ट लुक मिळतो. Number five, padded bra. आता बऱ्याच मुलींच्या मनात असा गैरसमज असतो की हेवी ब्रेस्ट असल्यावरती पॅडेड Bra वापरली तर मग Breast Size अजूनच मोठी दिसते, पण तसं नाहीये. उलट पॅडेड ब्रामुळे ब्रेस्टला व्यवस्थित सपोर्ट मिळतो, त्याचसोबत पॅडेड Bra तुम्हाला जास्त फिट लुक देतात आणि तुमच्या ब्रेस्टचा शेपही यामुळे व्यवस्थित दिसतो. त्यामुळे तुमची Breast Size मोठी असेल तरी सुद्धा तुम्ही पॅडेड Bra नक्कीच घालू शकता. फक्त एकदम हेवी पॅड असलेली Bra नका वापरू, थिन पॅडिंग असलेली Bra वापरा. नंबर सिक्स, कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी करताना किंवा जिमला जाताना, एक्सरसाइज करताना स्पोर्ट्स Bra घातली जाते. स्पोर्ट्स ब्रामुळे ब्रेस्टला व्यवस्थित कव्हरेज मिळतं, त्याचसोबत Breast Size थोडीशी लहान असल्याचं सुद्धा स्पोर्ट्स ब्रामुळे इल्युजन येतं. त्यामुळे तुमची जर Breast Size मोठी असेल तर स्पोर्ट्स ब्राचा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट ठरतो. अशा प्रकारे हेवी ब्रेस्ट असलेल्या स्त्रियांनी कोणत्या प्रकारची Bra वापरावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.